या आहेत अरणगाव, तालुका अहिल्यानगर येथील सावित्रीबाई फुले महिला बचत गटाच्या सदस्या. हा बचत गट समाज कल्याण विभागाच्या मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभार्थी ठरलाय.
माझे नाव कांता गोरख जाधव. सन 2015मध्ये सावित्रीबाई फुले महिला बचत गटांची सुरुवात झाली. आमच्या गटामध्ये पहिल्या पाच महिला होत्या, आता 11 महिला आहेत. जशी जशी महिलांना बचत गटाची माहिती भेटली ना, तशा तशा महिला येत गेल्या जास्त.
या महिलांनी आर्थिक सक्षम होण्यासाठी बचत गटाची स्थापना केली आहे. त्यांना मिनी ट्रॅक्टर योजनेची माहिती मिळाल्यावर त्यांनी अर्ज केला. राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना 90% अनुदानावर ट्रॅक्टर व त्याची उपसाधने खरेदी करण्यासाठी मिनी ट्रॅक्टर योजना राबवली जात आहे. स्वयंसहाय्यता बचत गटांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या मिनी ट्रॅक्टर योजनेच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले महिला बचत गटाच्या महिला सदस्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला आणि त्यांचे जीवनमानच पार बदलून गेले. आज हा ट्रॅक्टर या बचत गटासाठी उत्पन्नाचं साधन बनला आहे. त्यामुळे सदस्यांच्या राहणीमानात बदल झालाय. ट्रॅक्टरद्वारे शेतीत आधुनिकीकरणाचा वापर केल्यानं वेळेची आणि पैशांची बचत होते आहे.
ह्या महिलांकडं थोडीफार स्वतःची जमीन आहे.
आमच्या 11 महिला आहेत, त्यांच्या सगळ्यांकडे शेती आहे बचत गटातले. आमच्याकडून बाहेर आम्हाला ट्रॅक्टर घेण्याचे आमची हे नव्हते. मग बचत गटाचं आमचं सगळे ट्रॅक्टरचा आमच्या सगळ्यांच्या शेतीला फायदा होतो सगळ्या जणांना.
याबद्दल समाज कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांची मनपूर्वक आभारी आहे.
नमस्कार, मी प्रवीण कोरगंटीवार, सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, अहिल्यानगर. शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत मिनी ट्रॅक्टर योजना राबविण्यात येते. या योजनेचा लाभ कोणतेही नोंदणीकृत असलेले पुरुष किंवा महिला बचत गट घेऊ शकतात. या बचत गटात किमान 10 सदस्य असणे आवश्यक आहे. या बचत गटातील 80% सदस्य संख्या ही अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावी. तसेच या बचत गटाचे अध्यक्ष व सचिव हे देखील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असणे आवश्यक आहे. ही योजना 3.5 लक्ष रुपयाची आहे. या योजनेतील पात्र ठरलेल्या लाभार्थी बचत गटास 90% अनुदान म्हणजेच 3,15,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येतो. या निधीद्वारे मिनी ट्रॅक्टर तसेच आवश्यक उपसाधने, सहाय्यक उपसाधने ते विकत घेऊ शकतात. ही ट्रॅक्टर किमान 9 ते 18 हॉर्स पॉवर या क्षमतेची असावी. त्याहून अधिक क्षमतेची ट्रॅक्टर किंवा उपसाधने देखील ते घेऊ शकतात. आवश्यकतेनुसार ते स्वतःचा निधी देखील त्यात वापरू शकतात. सदर योजनेकरिता ट्रॅक्टर चालविता येत असल्याबाबतचे RTOचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. या योजनेच्या अधिकच्या अटीशर्तीकरिता आपणास सहाय्यक आयुक्त व सामाजिक न्याय विभाग अहिल्यानगर येथे संपर्क साधता येईल.
आपणही या मिनी ट्रॅक्टर योजनेचे लाभार्थी होऊन तुमचंही जीवन समृद्ध करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नियम व अटी. या योजनेसाठी असणारी आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय येथे आजच संपर्क करा.